व्यासपीठावर बसलेले सर्व मान्य मान्यवर आणि सोसायट्यांचे सर्व पदाधिकारी आणि सभासद, मला आजचा विषयावर बोलायचं आहे पुनर्विकास, स्वयं पुनर्विकास, समस्या आणि समाधान. वकील वकील असण्याच्या नात्याने मी लीगल आस्पेक्ट याच्यामधले सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. ऑल्दो पंधरा ते वीस मिनिटाच्या वेळेमध्ये सर्व तर गोष्टी सव ॲड्रेस करता येणार नाही, पण महत्त्वाचे काही पॉईंट्स आणि काही गैरसमज जे आहेत त्याच्यावरती मी बोलण्याचा प्रयत्न करेन. सोसायट्यांमध्ये एक पंचवीस तीस वर्ष झाली की प्रत्येक सोसायटीमध्ये वारं वाहतं की आता रिडेव्हलपमेंटला जायचं का, आणि मग then प्रश्न पडतो की बिल्डर अपॉइंट करून रिडेव्हलपमेंट करायची का स्वयं पुनर्विकास करायचा. एस्पेशली आता U D C P R recent आल्यानंतर एफ एस आय बेनिफिट्स पण जास्त अवेलेबल झाले आहेत. So there is a lot of encouragement की प्रत्येकाने रिडेव्हलपमेंटला जाऊयात, आपल्याला चांगला बेनिफिट मिळेल. पण ते सगळं करत असताना अनेक समस्या सोसायट्यांना फेस करायला लागतात. त्याच्यापैकी वन ऑफ the पहिली समस्या येते की काही लोकांचं असं मत असतं की आपण रिडेव्हलपमेंटला जाऊयात, काही लोक म्हणतात नाही आम्हाला नाही जायचं आहे. मग प्रश्न पडतो की मेजॉरिटीचं ऐकायचं का आणि जी लोक आपल्या बरोबर नाही आहेत त्यांचं काय करायचं. त्याच्यावरती दोन हजार नऊमध्ये माननीय बॉम्बे हायकोर्टनी ही पोझिशन एकदम क्लिअर केलेली आहे की the majority prevails over the minority. जर का मेजॉरिटीचं म्हणणं असं असेल की आपल्याला पुनर्विकासाला जाण्याची गरज आहे तर मायनॉरिटी त्यांना ते अडवू शकत नाही आणि सोसायटी पुनर्विकासाचं काम सुरू करू शकते. मग प्रश्न असा येतो की समजा जर का एखाद्या मायनॉरिटीचा काही जेन्युइन ग्रीवन्स असेल, त्यांचं म्हणणं असेल की काही फ्रॉड फ्रॉड होतोय किंवा काही दिशाभूल होतीये, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी सुद्धा रेमेडी अवेलेबल आहे. पण ultimate rule is that majority will prevail. So सोसायटीमध्ये जर का मेजॉरिटी लोकांना जर का डेव्हलपमेंटला जायचं असेल तर ते पुढे जाऊ शकतात. त्याच्यासाठी ऑफकोर्स दोन हजार एकोणीस साली Maharashtra गव्हर्नमेंटनी एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरनुसार प्रोसिजर प्रिस्क्राईब केलेली आहे की तुम्ही कशी जनरल बॉडी मीटिंग बोलवाल, त्याचा अजेंडा काय असेल, बेसिकली ट्रान्सपरन्सी कशा पद्धतीने तुम्ही मेंटेन कराल, ती तुम्ही ट्रान्सपरंट पद्धतीने जर का प्रोसिजर फॉलो केली आणि जर टेंडर काढलं, बिल्डर्सना बोलवलं की बाबा कोण बिल्डर सर्वात चांगलं आपल्याला ऑफर देतो आहे, कोण बिल्डर कॉम्पिटंट आहे, कोण बिल्डर कॉम्पिटंट नाही वगैरे वगैरे, तर त्या सगळ्याचा अभ्यास करून society with the help of project management consultant जो जनरली आर्किटेक्ट असतो त्याच्या मदतीने एखादा बिल्डर फायनल करून रिडेव्हलपमेंटची प्रोसेस चालू करू शकते. आणि मग त्याच्यामध्ये एखाद दोन लोक किंवा दहा किंवा पन्नास लोकांपैकी दोन चार लोकांचा जर का विरोध असेल तरी ती लोक पूर्ण पुनर्विकास अडवू शकत नाही.
काळजी याची घ्यायला पाहिजे की तुम्ही जेव्हा टेंडर प्रोसेस चालू करता तेव्हापासूनच तुम्ही तुमचे हक्क व्यवस्थित प्रोटेक्ट करता आहात का, कारण की एकदा टेंडर प्रोसेसमध्ये तुम्ही समजा काही त्रुटी राहून गेल्या आणि जर बिल्डर त्या त्रुटी असताना अपॉइंट झाला तर मग डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटची जी पुढची स्टेज असते त्या स्टेजला तुम्ही त्याच्याशी काही गोष्टी डिस्कस करू शकत नाही, कारण की तो म्हणतो की जर टेंडर प्रोसेसला तुम्ही हे मुद्दे जर मांडले नाही तर आता तुम्ही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट स्टेजला का मांडताय किंवा तुम्ही आता मांडू शकत नाही. सो टेंडर प्रोसेसपासनं चांगल्या प्रोफेशनल्सचा, चांगल्या सल्लागारांचा मदत घेऊन चांगली टेंडर प्रोसेस करून ट्रान्सपरंटली करून then development agreement बनवावं, म्हणजे त्याच्यामध्ये सोसायटीचे सर्व हक्क व्यवस्थित पद्धतीने प्रोटेक्ट केले जातील. कारण की जेव्हा बिल्डिंग बनते, व्यवस्थित सगळ्यांना जागा मिळतात तेव्हा कुठेच प्रॉब्लेम येत नाही. प्रॉब्लेम इथे होतो जिकडे एखादा प्रोजेक्ट रखडतो, बिल्डर कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये येतो किंवा काही कुठल्याही कारणामुळे शेवटी प्रोजेक्ट रखडतो. त्यावेळेला तुम्ही काय टाईप प्रकारचं टेंडर डॉक्युमेंट बनवलं होतं, काय प्रकारचं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनवलं होतं, काय प्रकारची इंडिव्हिज्युअल फ्लॅट सेल ॲग्रीमेंट बनवली होती with the members of the society, हे सगळे विषय निघतात. आणि त्यावेळेला आपण डोक्याला हात लावून बसण्यात काहीच पॉईंट नसतो की अरे आपलं ॲग्रीमेंट जर अजून चांगलं बनवलं असतं, आपले राईट्स प्रॉपर प्रोटेक्ट केले असते तर बरं झालं असतं, असं तुम्ही म्हणू शकत नाही. त्यावेळेला कोर्ट म्हणतं तुम्ही हे डोळे उघडे ठेवून साईन केलेलं आहे, now you are bound by that. आता दुसरा प्रश्न असा येतो या रिडेव्हलपमेंटमध्ये की बरेच वेळा काही काही प्रोजेक्ट रखडतात, मग रखडल्यानंतर काय करायचं? सोसायट्या बरेच वेळा बिल्डरच्या ऑफिसला खेट्या मारतात, ते म्हणतात मी काहीतरी करतो, इन्व्हेस्टर आणतो, असाइन करतो, असं करतो, तसं करतो, पण काही गोष्टी फार होत नाही. कधी कधी त्यांच्या विरुद्ध क्रिमिनल केसेस फाईल होतात बिल्डर विरुद्ध, त्याच्यातनं आपल्याला फार तर फार थोडासा मानसिक समाधान मिळतं की चला हा जो बिल्डर आहे त्याला आपण ॲटलिस्ट पोलीसमध्ये टाकला, म्हणजे तुरुंगात टाकला, पण त्याने आपलं घर शेवटी बनत नाही, आपल्याला मंथली रेंट मिळत नाही, आपण आपलं राहतं घर बिल्डरला देऊन दिलेलं असतो जे पडलेलं असतं. अशा वेळेला अगेन माननीय हायकोर्टाने दोन हजार एकवीस साली रिसेंटली, कम्पॅरेटिव्हली रिसेंटली एका राजावाडी केसमध्ये, राजावाडी सोसायटीच्या केसमध्ये क्लिअरली आता सांगितलेलं आहे की जर का एखादा बिल्डर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट स्वतःच्या नावाने घेऊन जर त्याचं काम बरोबर करत नसेल तो सोसायटीला पूर्ण हक्क आहे की त्या डेव्हलपरला त्याचं ॲग्रीमेंट टर्मिनेट करावं आणि त्याला सांगावं की उद्यापासनं तुझा इथे काही हक्क नाही, तू जा, आम्हाला नवीन डेव्हलपर आम्ही आणणार आहोत आणि आम्ही आमचं काम कंप्लीट करून घेणार आहोत, because आम्हाला आमचं घर बांधून हवं आहे. याच्यामध्ये बरेच वेळा असं होतं की म्हणजे आम्ही बघतो आमच्याकडे काही काही सोसायट्यांचे पदाधिकारी येतात, ते म्हणतात नाही पण त्या आधीच्या बिल्डरला काढायचं तर तो म्हणतो की मी गेल्या काही वर्षांमध्ये पाच कोटी दहा कोटी काय खर्च केलेत ते तरी मला मग परत द्या, मग मी जातो.
High court clearly म्हणतं की तू ॲज अ बिल्डर जो जो डिफॉल्टमध्ये आहे, you had taken a business risk of running the business of development of a society. त्याच्यामध्ये समजा जर का तुला काही नुकसान झालं, तू प्रोजेक्ट कंप्लीट जर प्रोजेक्ट कंप्लीट केला असतास तर तू फ्लॅट विकून नफा कमवला असतास. आता तू जर का तो प्रोजेक्ट अधुरा सोडलेला आहेस किंवा तो कंप्लीट करत नाहीयेस तर त्याच्यातनं होणारा लॉस हा तुला सफर करायचा आहे. सोसायटी तुला एक रुपया देणं बांधील नाही किंवा नवीन डेव्हलपर जो कोण येणार आहे आणि जो प्रोजेक्ट कंप्लीट करणार आहे तो त्या आधीच्या बिल्डरला एक रुपये देणं बंधनकारक नाही. त्याच्यासाठी माननीय हायकोर्टाचे हे आदेश खूप क्लिअर असल्यामुळे मग ते Mumbai असो किंवा ठाणा कोर्ट असो, हे आदेश आपल्याला खरं सांगायला गेलं तर एक सहा ते महिने ते वर्षभरामध्ये मिळू शकतात. पण त्याच्यासाठी असणारी जी इच्छाशक्ती आहे की सोसायटी एकत्र येऊन म्हणते की नाही, आम्हाला स्टेप्स घ्यायची आहे, आम्हाला आधीच्या बिल्डरला काढायचं आहे आणि आम्हाला नवीन बिल्डरला आणायचं आहे, so that our project get is completed in time, ती इच्छाशक्ती मात्र सोसायटीने दाखवण्याची गरजेची. दुसरा एक मोठा गैरसमज मी खूप कॉमन असलेला बघतो की ओके ठीक आहे, आम्ही नवीन बिल्डर जर आणायला गेलो तर तो कोणी आम्हाला यायला तयारच नाही, कारण तो म्हणतो आधीच्या बिल्डरनी जेव्हा त्याचं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट होतं म्हणजे टर्मिनेट करण्याच्या आधी त्याने दहा वीस तीस पन्नास लोकांना फ्लॅट्स विकले, युनिट्स विकले, काही काही तर याच्यामध्ये रजिस्टर्ड ॲग्रीमेंट झालेलं आहे. तर आता ते जी कोण लोक आहेत ते पण आमच्या ऑफिसला येतात, ते म्हणतात अहो आमचा हक्क आहे इकडे, तर आम्हालाही द्या काहीतरी. तर तो म्हणतो की नाही हो, फार तुमच्या प्रोजेक्टमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, आम्ही हात नाही घालणार. हा एक फार मोठा गैरसमज आहे. अगेन हायकोर्टाने दोन हजार चौदा साली वैदेही आकाश केसमध्ये आणि आता रिसेंटली दोन हजार तेवीसमध्ये दीपक ठाकूर वर्सेस म्हाडाच्या केसमध्ये क्लिअरली म्हटलेलं आहे की जर का एखाद्या सोसायटीला कोणी मुद्दामून तर करत नाही किंवा कोणी फार हॅपी पण नसतं, पण समजा जर का टर्मिनेट करायला लागला, आधीच्या बिल्डरला काढून टाकायला लागलं आणि नवीन बिल्डरला आणायला लागलं, तर आधीच्या बिल्डरने ज्या ज्या लोकांबरोबर करार केलेले आहेत, ॲग्रीमेंट फॉर सेल केलेला आहे, मग ते रजिस्टर्ड असेल अनरजिस्टर्ड असेल, तरी त्या लोकांना थर्ड पार्टीजना घर देण्याची किंवा त्यांचे पैसे रिटर्न करण्याची जबाबदारी नवीन बिल्डर किंवा सोसायटीवर नाही. लीगल भाषेमध्ये you start on a clean slate. So if you start on a clean slate, तर त्यामुळे तुमचा आधीच्या बिल्डरने काय केलं काय नाही केलं याच्याशी तुमचं फारसं संबंध नाही. ही जी मंडळी आहे ज्यांनी आधीच्या बिल्डरकडनं फ्लॅट विकत घेतला होता under registered agreement or otherwise, त्यांना लिगल रेमेडी नाही असं नाही. जो आधीचा बिल्डर आहे त्याच्याकडनं ते पैसे रिकवर करण्याची किंवा परत घेण्याची रेमेडी त्यांच्याकडे आहे, पण ते सोसायटीच्या मागे लागू शकत नाहीत किंवा ते नवीन बिल्डरच्या मागे लागू शकत नाहीत की आम्हाला तुम्ही नवीन जी बिल्डिंग आता बांधणार आहात त्याच्यामध्ये आम्हाला जागा द्या, असं ते नाही म्हणू शकत. सो त्यामुळे हे सगळं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार एकोणीसचं सर्क्युलर फॉलो करणं गरजेचं आहे, because that demands transparency. जेवढी ट्रान्सपरन्सी तुम्ही जास्त ठेवाल in the process of appointment of developer, तुम्हाला मायनॉरिटीकडनं त्रास कमी होईल. आणि दुसरी गोष्ट, हे बनवत असताना एक साईड मुद्दा असा की दोन हजार एकोणीसचं सर्क्युलर असं सांगतं की बिल्डरकडनं तुम्ही बँक गॅरंटी किंवा कुठल्या प्रकारची सिक्युरिटी घेऊ शकता. आता बँक गॅरंटीचं का महत्त्व आहे की उद्या समजा बिल्डरनी मुद्दामून मुद्दामून नाही पण समजा काही त्याचे प्रॉब्लेम झाले, त्यामुळे तो बिल्डिंग कंप्लीट करू शकला नाही किंवा रेंट डिले करत असेल, वेळेवर देत नसेल, काही असेल, तर सोसायटीकडे जर बँक गॅरंटी असेल बिल्डरने दिलेली, तर ती बँक गॅरंटी तो स्वतःच्या बँकेत जाऊन तो बँक गॅरंटी एनकॅश करू शकतो. त्याच्या एनकॅश केल्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच्या सोसायटीच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येऊन पडतात. त्यामुळे पुढचा जो प्रवास आहे, म्हणजे मग काही काळासाठी जे मेंबरना रेंट द्यायचा आहे किंवा नवीन बिल्डर अपॉइंट करण्यासाठी जो खर्च करायचा आहे किंवा जर काही काही कोर्ट कचेरी झाली तर तो खर्च करायचा आहे, हे सगळे खर्च करण्यासाठी पैसा तुमच्या बँक अकाउंटमध्ये येऊन पडतो जर तुमच्याकडे बँक गॅरंटी असेल तर. पण बिल्डर जनरली असं सजेस्ट करतात की मी बँक गॅरंटी तर देऊ शकणार नाही, पण मी काहीतरी कुठला तरी फ्लॅट तुम्हाला मॉर्गेज करेन याच प्रोजेक्टमधला किंवा दुसऱ्या प्रोजेक्टमधला. त्यावर तो in my view it's not a great security, because ती एन्फोर्स करण्यासाठीची प्रोसिजर खूप टाईम कन्झ्युमिंग आहे. सो माझं असं सजेशन असेल as a as an advocate for the society that you should insist on a bank guarantee. दुसरी गोष्ट, दोन हजार एकोणीसचं सर्क्युलर म्हणजे आपल्या आता जे मान्यवर इकडे बसलेले त्यांच्या थ्रू जर का आपण गव्हर्नमेंटकडे रिप्रेझेंट करू शकलो की दोन हजार एकोणीसचं सर्क्युलर हे हायकोर्टाने किंवा अदर ऑथॉरिटीजनी सुद्धा डिरेक्टरी म्हणून ट्रीट केलेलं आहे की ते बंधनकारक नाही, ते वापरावं अशी एक सूचना आहे, पण ते बंधनकारक नाही. त्यामुळे होतं काय की तुम्ही कधी पण जर एकोणीसच्या सर्क्युलरवर बोट ठेवलं की अरे तुम्ही हे नाही केलं, ते नाही केलं, बँक गॅरंटी नाही दिली, तर त्याच्यावरती आन्सर सिम्पल असतं की पण ते डिरेक्टरी आहे, मॅन्डेटरी नाही, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही किंवा आम्ही ते इम्प्लिमेंट करायला बांधीकारक नाही. सो ती अमेंडमेंट किंवा ते क्लॅरिफिकेशन गव्हर्नमेंट आणि लेजिस्लेचरकडनं यायला पाहिजे की हे मॅन्डेटरी आहे, हे हे केलं जावं. दुसरा एक मुद्दा असा आहे की आपल्याला हे एक गोष्ट कळली पाहिजे की शेवटी रेरा हा जो ॲक्ट आलेला आहे त्याचं खूप सेलिब्रेटेड आहे तो ॲक्ट की सर्व फ्लॅट परचेसेसना त्यांनी खूप प्रोटेक्शन दिलं वगैरे वगैरे. पण त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की रेरा ॲक्ट हा नवीन जे फ्लॅट परचेसर्स आहेत सोसायटीमधले त्यांना तो अप्लाय होतो, त्याचं प्रोटेक्शन त्यांना मिळतं. पण रिडेव्हलपमेंटमध्ये पार्टिसिपेट करणारी सोसायटी, त्या सोसायटीला रेराचं प्रोटेक्शन नाही. त्यामुळे ती एक अमेंडमेंट म्हणा किंवा ती एक प्रकारचं क्लॅरिफिकेशन गव्हर्नमेंटकडनं किंवा त्यांच्याकडनं यायला गरजेचं आहे, सो that त्यांनासुद्धा त्याचा सोसायटींना रेराचा सुद्धा बेनिफिट होईल. दुसरा मुद्दा म्हणजे सेल्फ रिडेव्हलपमेंट, स्वयं पुनर्विकास. स्वयं पुनर्विकासामध्ये बिल्डर ही एंटिटीज एक्झिस्टन्समध्ये नसते, आपणच ॲज अ सोसायटी रिडेव्हलप करायला निघतो. त्याच्यामध्ये पी एम सीचा फार मोठा रोल असतो. सो चांगला पी एम सी अपॉइंट करणं is very important. दुसरी गोष्ट, अजून शासनाने आता ऑफकोर्स होपफुली तर ते पुढच्या काही काळात येईल, पण वन विंडो क्लिअरन्स किंवा दोन हजार एकोणीसचा जो जी आर आला होता जो एनकरेज करतो स्वयं पुनर्विकासाला, त्याचं इम्प्लिमेंटेशन बाकी आहे. ते झालं तर मला वाटतं खूप मोठी चालना मिळेल स्वयं पुनर्विकासासाठी. दुसरा, दोन शेवटचे मुद्दे स्वयं पुनर्विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे जे लक्षात ठेवायला पाहिजे ते म्हणजे तुम्ही जेव्हा बिल्डरला प्रोजेक्ट डेव्हलप करायला देता तेव्हा तुम्ही एकदा का त्याला लँड दिली, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केलं की पुढे तुम्हाला काही करायचं नसतं. पण इकडे पूर्ण स्वतःला करायचं आहे. रेरा रजिस्ट्रेशन सोसायटीच्या नावाने होणार आहे. जी जबाबदारी रेरा अंडर डेव्हलपरची असते टुवर्ड्स न्यू फ्लॅट परचेसेस, ती जबाबदारी आता सोसायटीची आहे. सो उद्या जर का फ्लॅट्स नीट बांधले गेले नाही, डिले झाला, डिफॉल्ट झाला, डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असेल, ही सगळी जबाबदारी आता सोसायटीची आहे towards the new flat purchasers. So ह्या सगळ्या गोष्टीचं भान असलं पाहिजे, त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स तशी बरोबर बनवली पाहिजे, because आता सोसायटी विकणार आहे, आता विकत घेणार नाही, आता विकणार आहे न्यू फ्लॅट परचेसर्सला. सो ते सगळी जबाबदारी घेतली पाहिजे. त्यासाठी कॉम्पिटंट कॉन्ट्रॅक्टर पाहिजे, कारण त्याने जर काम खराब केलं, डिले केला, डिफॉल्ट केला तर त्याची जबाबदारी अल्टिमेटली बाहेरचा जो कस्टमर आहे तो सोसायटीकडे बघणार आहे. सो ती काळजी घेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यासाठी कॉन्ट्रॅक्टरचं जे ॲग्रीमेंट असेल, कॉन्ट्रॅक्टर अपॉइंटमेंट म्हणजे अरे तू ये आपण बांधूयात, इतकं ते सोपं नसून त्याच्याबरोबरचं ॲग्रीमेंट हे जसं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट व्यवस्थित बनवलं जातं किंवा बनवलं जाणं एक्सपेक्टेड आहे, तसंच ते पण बनवलं जाणं एक्सपेक्टेड आहे. आणि दुसरी आणि एक शेवटचा मुद्दा तो म्हणजे गव्हर्नमेंटनी स्वयं पुनर्विकाससाठी रेरा अप्लाय करण्याचा पण विचार करायला हवा, कारण की किंवा रेरासारखा दुसरा कुठला ॲक्ट, कारण की there is no law at the moment which governs self redevelopment. दोन हजार एकोणीसचं सर्क्युलर हे काही पूर्ण लीगल, जसं रेरा आहे फॉर न्यू फ्लॅट परचेसेस, तसं सेल्फ रिडेव्हलपमेंट गव्हर्न करणारा कुठला तरी कायदा आणणं गरजेचं आहे. तो आला की मला असं वाटतं, आणि हे दोन हजार एकोणीसचं सर्क्युलर इम्प्लिमेंट झालं की मला असं वाटतं स्वयं पुनर्विकासाला एक प्रकारची चालना मिळेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.